हा, टाकला, हा
मध्ये रंग टाकला, खालून लावली आग, रंगाचं झालं बाष्पीभवन, असे रंगाचे ढग तयार झाले.
हा, काय सांग,
मग एवढी काठी घेतली, पुढे एक खिळा लावला आणि मग कचक
हा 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 हा,
कचक
अरे
कचक.
मला दाखव ना. कुचक कुचक
अरे काय येडाय काय?
काय?
अरे किती भोकं पडली.
हा रे,
असा बदा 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 रंगाचा पाऊस पडायला लागला.
हा,
अख्खी भिंत एका तासात रंगवली, परत आलो.
वा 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 वा, सॉलिड यार सॉलिड.
मग
पण मला सांग, याच्यासाठी पैसा कुठून आणला?
मशीन आहे ना आपली नोट छापायची.
हा,
नवीन नोट छापली आता मी 375 रुपयाची.
ए गपे, 100 100चे 3 असतील.
ए 375ची नोट छापली, अशी बघितलीस तर 375, उलटी केलीस तर 573.
अच्छा, <laughs>
तीच तुला दाखवायला आलतो, तू कुठे गेलता?
मी इथं नव्हतो ना, मी अमेरिकेला गेलतो.
तेच कुठे गेलता? अमरावतीला डायरेक्ट.
अमरावती नाही, अमेरिका.
कसा
हे बसनी गेलतो.
बस जाते होय अमेरिकेला?
हा मग हे डोंबिवली डेपोतून सुट्टी.
काय नंबर राहते? अयो डोंबिवली.
तू काय ऐकलं? डोंबिवली नाही रे, तिकडचं डेपो तो.
नाही नाही, तिकडचा
डोंबिवली डोंबिवली असं तिकडचं आहे.
अमेरिकेचा.
हा तिकडचं ते.
आई शपथ, जबरदस्त.
मग नंतर कल्याण, कल्याण नाही रे, कल्याण तिकडचं तिकडचं.
कल्याण नाही नाही, तिकडे तिकडचा तिकडचा
हा, नंतर कल्याण भिवंडी बायपास. काय ऐकलं?
कल्याण भिवंडी बायपास.
अरे बाबा तिकडची भाषा आहे ना ती, कल्याण भिवंडी बायपास असं.
हा
हा, नंतर वाडा वाडा
हा, वाडा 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 वाडा.
वाडा ते ए हा असं वाडा असं.
हा तिकडच.
हा, तिकडे एक ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या ना राईटला ना बस वळती, बसला जाऊ द्यायचं, आपण पटकन उतरायचं.
हा हा हा, अच्छा गावात.
हा का?
हा हा,
समोर एक गल्ली आहे, तिथे आहे अमेरिका.
हे वाड्यापासून इतके जवळ आहे अमेरिका.
हा, एकदा हायवे होऊ दे इकडं, मग बघ अमेरिका होते का नाही इकडची. मग हा, तिथे एक गेट आहे, त्या गेटवर कोण उभा होता सांग?
अमेरिकेला काय गेलतात ते सांग. हा, कोण उभा होता?
Bill Gates.
Bill Gate.
Bill Gates उभा होता.
तो काय करत होता तिकडं?
अरे मला विंडोज पाहिजे होते ना, त्यासाठी गेलो तुम्ही.
हा, याड्या मग इथं भिवंडीतनं घ्यायचे ना सेकंड हँड विंडो, दरवाजे, तुला काय पाहिजे ते.
याडा का काय विंडो म्हणजे ते रे, ते नसतं का असं काय म्हणतात त्याला, हजारी नाही रे ते असं वेअर वेअर अंडर रे, काहीतरी आपलं ते नाही, ते असं मऊला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
होजियरी. नाही नाही, अंडरवेअर. सॉफ्टवेअर.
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 ते घ्यायला गेलतो.
सॉफ्टवेअर.
बोललो बिल्या.
बिलिया.
मित्र आहे ना माझा तो.
हा, मैत्री चालते.
<laughs> म्हटलं बिल्या, लेटेस्ट काही विंडो आले असतील तर दे मला.
जबरदस्त.
मग 2-4 विंडोज दिले त्यांनी.
हा.
म्हटलं बिल्या, याचे पैसे किती सांग. तर तो काय म्हणला माहिती का मला?
काय म्हणला?
भाऊ राहू दे जा बघू. <laughs>
Marathi येते त्याला?
माझ्यावर राहून शिकला तो.
शिकलाच असणार एवढ्यात.
मी म्हटलं बिल्या कान पडत मारीन,
त्याच्या मित्रात चाल, मैत्रीत चाल.
मित्र आहे ना माझा तो. म्हटलं बिल्या कान फडत मारीन, धंदा वेगळा मैत्री वेगळी.
हा, करेक्ट आहे.
मी तुझ्याकडून विंडो घेतले, बिल गेट्स तू बिल घेच.
हा,
आपल्याला नाही असं.
कस
मी तुझ्याकडून विंडो घेतले, बिल गेट्स तू बिल घेच.
जबरदस्त.
हा
एवढ्यासाठी चुकामुक झाली राव आपली.
का रे?
काय झालं, तू ज्या स्टॉपला पुढच्या दारात उतरला की नाही बसमधनं, त्या स्टॉपला मी मागच्या दारात बसमध्ये चढलो.
हा,
Next stop South Africa.
कुठं गेला होता? Satara. बरं, हा कुठं?
ए, South Africa.
South तिकडे मला तिकडे तिकडे काय होतं आता?
तिकडे गे. अरे तिकडे वाघांचा सुळसुळाट केवढा वाढलाय, केवढे डेंजर वाघ.
काय सांगतोस? हा,
आणि तुला तर माहिती आपण केवढा मोठा शिकारी आहे.
अरे म्हणजे काय, एक झुरळ मारला असेल तर शपथ तुझ्या. नाही नाही, मोठे मोठे प्राणीच मारतो असं सांग.
हा मग डायरेक्ट आपला.
हा हा, मग
अरे असा बसमधनं उतरलो आणि समोर बघतो तर काय, वाघ.
हा काय? हा,
अरे खरंच वाघ आला की काय तिकडं?
नाही तिकडे वाघ नाही, नाही नाही.
नाही, मग काय करायला असे?
बस.
हे शांत बसा की, वाघ चावन मग कळेल तुम्हाला.
मग काय झालं? वाघ आला.
हा, बस मधनं असा उतरलो, समोर बघतो तर काय, वाघ.
हा हा, काय? वाघ.
वाघ माझ्याकडे बघ, मी वाघाकडे बघ.
हा, आयुष्यभर.
वाघ माझ्याकडे बघ, मी वाघाकडे बघ.
हा हा,
असा बंदुकीला हात घातलाय.
आता मेलाच वाघ.
बंदूक नव्हती माझ्याकडं.
हा, अरे मग कुठं होती?
सध्या बायको कापड वाळत घालायला वापरती, पण घाबरलो नाही मी.
अरे देवा, कशाला घाबरायचं?
असा पिस्तूलला हात घातलाय, पिस्तूल पण नव्हती माझ्याकडे.
हा हा, अरे मग कुठं होती?
सध्या बायको लायटर म्हणून वापरती.
अरे देवा, मग काय?
घाबरलो नाही मी, घाबरलो नाही.
हा, कशाला घाबरायचं? हा
असा पट्ट्याला बंदुकीची एक गोळी होती, ती गोळी काढली, ती गोळी वाघासमोर धरली आणि म्हणलं, वाघ्या,
हा हा हा, सकाळ संध्याकाळ दुपार 3 वेळा घे बरं का. <laughs> गोळी दाखवती.
अरे ही काय औषधाची गोळी वाटली तुला?
मग एवढी दाखवली म्हणजे औषधाची दाख.
ही बघ केवढी आहे.
अरे अरे खूप हे, अरे मोठी आहे गोळी.
मग अरे वाघ तिथं चौताळलेला, ती गोळी धरली वाघासमोर नि म्हणला, वाघ ह्या डिस्की बर का.
मग काय केलंस? चौताळलेला. हा
वाघ जागच्या जागी ठार.
हा
हे बघितलं त्याच्या बायकोनं, मिसेस वाघिणीनं, ती तिकडनं धावत आली, म्हणली धनी,
मग हा,
हाताच्या बांगड्या फोडल्या खुळ, कपाळाचं कुकू पुसलं खचा.
हे उसवल गण गोट सार, आधार कुणाचा नाही, बेगावल्या फुले परी अंधार जीवाला जाळी. वहिनी मी हाय ना. मग काय झालं?
तुला काय जोक सुचायला लागले का?
नाही नाही, काय काहीच.
चौतळलेली वाघीण वळली, ती रागानं माझ्याकडे बघ, मी तिच्याकडे बघ, ती माझ्याकडे बघ, मी तिच्याकडे बघ.
वाघीण, हा. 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 जास्त बघू नको, प्रेमात पडशील. मग काय झालं? पिस्तूल नाही, काय नाही, बंदूक नाही, गोळी.
अरे मग काय, बंदूक नाही, पिस्तूल नाही, एक गोळी होती ती पण खपली. घाबरलो नाही.
कशाला घाबरायचं?
असा पाकिटाला हात घातलाय, पाकिट बाहेर काढलं, पाकिटात बंदुकीचं लायसन बाहेर काढलं, वाघिणीला धावला आणि म्हणलं, वाघिणे धिसक्या बर का.
हा. हा. हा.
वाघीण जागच्या जागी ठार त्याच्या आईला त्याच्या.
आयला सॉलिड आहे डिस्क्या.
मग तुला शिकायची शिका.
नाही, नको नको बाबा.
अरे सिंपल राहते, अरे साध आहे, बायकोला मारायला कामाला येईल.
नाही नाही, कसंही साधन आहे बाबा ते. मग शिकवू. हा
काय गड्या, चल ये तुला शिकार शिकवतो.
हा.
उचल बंदूक. अय मोठी बंदूक आहे.
सॉरी, उलटी धरली होती म्हणून. आता बरोबर आहे.
हा, समज समोर वाघ आहे.
हा. जाऊ दे त्याच्या.
अरे
अच्छा, खोटं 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 आहे, खोटं.
समजायचंय गड्या, खोट असतंय सगळं, खोट.
हा, सगळं खोटं आहे. हा हा हा.
हा उचल. समज समोर वाघ आहे, घाबरायचं नाही,
हा. कशाला घाबरताय?
समजायचंय.
खोटंच आहे ना.
समज समोर वाघ आहे,
हा, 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 हा.
अरे घाबरायचं नाही.
मी घाबरतो, तोंड बघ.
अरे घाबरायचं नाही.
नाही का,
अरे मग हात का कापतायत?
ती वेळ झाली ना. अरे शिकारीची शिकारीची.
शिकारीची वेळ, शिकारीची.
हा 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 हा.
उचल बंदूक.
उचलला.
समज समोर वाघ आहे, वाघ तुझ्याकडे बघतोय,
हा. हा?
तू वाघाकडे बघायचं. वाघ तुझ्याकडे बघतोय, तू वाघाकडे बघायचं आणि नेम लावायचा तो डायरेक्ट त्याच्या गंडस्थळावर.
हा बघतोय. हा. कुठं
गंडस्थळावर.
कुठं असतं ते?
काय
हे गंडस्थळ.
कुणाच?
अगं आई वाघाच.
वाघाचं काय म्हणलं तू?
आई ग देवा, अरे हे गंडस्थळ इथं
अरे गड्या, इथं असत, इथं दोन भुवयांच्या मध्ये असत.
आज आज आज
येडाय कर
आईला नको नको मग शिकार नको, लई शोधा शोधे मूर्ती तिच्या आईला, एवढं कोण शोधत बसेल. <laughs> जाऊ दे.
काय माणूस हेड त्याच्या आईला. अरे शिकार करणं म्हणजे कसं मर्दाचं काम आहे गाड्या, मर्दाचा.
हा ए मर्द को कभी दर्द नहीं होता, फक्त थोडी कळ आती है बस.
हा त्याच्या आईला
जाऊ दे, बायका पोराच्या बरं आहे मी.
इकडे
काय
बायको काय म्हणते आपली?
आपली?
आदर दिला रे तुझ्या बायकोला.
अच्छा आपली. <laughs> अच्छा अच्छा, आदर आदर मस्त मस्त, काहीतरी ना कैफ.
हा तुझी बायको आहे का ती?
तिच्यापेक्षा सुंदर आहे, तुला तर माहिती आहे, पैशाची कमी नाही आपल्याला.
हा अरे हड.
दागदागिन्यांनी मडवली तिला.
आहा.
ती अशी रस्त्याने येत असेल ना तर तुला वाटेल ज्वेलर्सचं दुकानच येते, एवढे दागिने.
हा काय सांगतो? आहा.
हसायचं झालं ना तर दागिने बाजूला करून असती असं
हा कशी
अशी असती. बोल मा
जबरदस्त. दोघं चौघ तर मरतच असतील वाटतं.
खलास जागच्या जागी. हा मग ऋतिक रोशन
पोरगा काय म्हणतो? तुझा पोरगा आहे तो?
त्याच्यापेक्षा सुंदर आहे.
कुणाचा आहे?
ए ते काय
गुणाचा आहे, गुणाचा.
गुणाचा ग माझा, गुणाचा गुणाचा. तर मला वाटलं ग बसू का?
तू काय ऐकलं?
हा मग तुझी बायको काय म्हणती?
माझी बायको अरे हेर
एवढी फालतू असं केलं, मला वाटलं फालतू की. अरे देवा,
घाबरती, चळा चळा कापती नुसता. असं घरात पाऊल टाकलं ना की कडकड कडकड.
काय काय झालं तुला हसायला?
एक नाही नाही, ते जरा मिस कॉल बघ कुणी टाकला मला.
काय Miss call?
हा मेसेज आहे, वाच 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 जरा वाच.
अरे मेसेज आहे. हा घे वाच, तू वाच की,
नाही ते मेसेज वाचायचा चष्मा मी आज आणला नाही.
इंग्रजी वाचता येत नाही सांग ना.
ए वाचे,
सुनैना, सुनैना कोण?
बायको आहे माझी.
अच्छा, एक काळ्या डुकरा डांबरा, हे कोण रे?
अरे कोण वाच ना तू.
हे बघा, थापा मारत बसू नका, भाजी घेऊन लवकर घरी या, नाही तर तंगड तोडून हातात देईन, कळलं का? मा फुली फुली अरे भे फुली फुली अरे भो फुली फुली. ए फुली फुली काय रे?
ते तिने मला फुले मार्केटमधनं भाजी आणायला सांगितली.
हा, अच्छा असं आहे. मी घाबरलो.
मी काय म्हणतो, जरा मला 100 रुपये देतो का तू?
हा, पैसे छापायची मशीन आहे ना तुझी?
नाही, आता बंद पडली ती.
हा काय?
<laughs>
तुझे मला 200 रुपये.
का?
रॉकेल संपलं होतं, बायको म्हणली रॉकेल घेऊन या, नाही तर गिळायला मिळणार नाही म्हणून बाहेर पडलो. बरं झालं तू भेटलास, दे बाबा.
माणूस आहे गड्या, घे घे घे, आज तरी बायकोचा मार खाऊ नको जा.
<laughs> Thank you. ए हल्ली आपल्याला बायको मारत नाही, पोरगाच तुडवतो.
हा.
चल <laughs> पैसे मिळाले तर झालं.
ए भावड्या, ए ऐकाय. ए.
हे होते महाराष्ट्राचे लाडके विनोदवीर Bhau Kadam आणि अर्थातच कुशल बद्रिके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. धन्यवाद. म्हणजे यांच्या थापा ऐकून मी बायकोला एक थाप मारली ती आठवली. मी तुम्हाला सांगतो, एकदा बायकोला सहज गमतीने मी प्रश्न विचारला, म्हणलं कमळे कमळे मी महाराष्ट्रामध्ये फिरत असतो कार्यक्रम करत, उद्या जर माझ्या काही जीवाचं बरं वाईट झालं तर तू दुसरं लग्न करशील का? माझी बायको लय हुशार, तुम्हाला सांगतो. मला म्हणली राया काय पण काय बोलतायसा, अहो माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, लय जीव आहे, मी आयुष्यभर माझ्या सख्या बहिणीसोबत राहील. जर तुमच्या जीवाचं काय बरं वाईट झालंच तर आयुष्यभर मी माझ्या सख्या बहिणीसोबत राहील, पण दुसरं लगीन करणार नाही. पण माझी बायको हुशार, मला म्हणली पण राया मला सांगा, उद्या समजा माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर तुम्ही दुसरं लगीन कराल का? मी पण म्हणलं अरे हाट, माझं पण तुझ्यावर लय जीव आहे, लय प्रेम आहे, तुझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर मी पण आयुष्यभर तुझ्या सख्या बहिणीसोबतच राहील. टाळक्यात बांबूच पडला राहू. हसू शकतात एकदा जोरदार टाळ्या. हा, तुमची हसवणूक आणि फसवणूक करण्यासाठीच आम्ही या रंगमंचावर, आणि यानंतर एक आगळी वेगळी लावणी तुम्हाला इथे या रंगमंचावर बघायला मिळणार आहे. असं म्हटलं जातं की नृत्यात रंगली नार अशी लावण्याची खान, नृत्य संस्कृती जपते लावणी महाराष्ट्राची शान. परंतु या रंगमंचावर एक मॉडर्नाइज लावणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे आजच्या या मराठमोळ्या ग्रुपचं, मराठमोळ्या लावणीचं, मराठमोळी संस्कृती जपणारी आजची लावणी आपणासमोर सादर होत आहे. आबा कोल्हटकर नावाचे फार मोठे साहित्यिक होऊन गेले. ते लावणीबद्दल असं म्हणतात की जी हृदयाला चटका लावून जाते तीच खरी लावणी. परंतु मित्रो, काळ बदलत चालला, जमाना.